नमस्कार, मी प्रमोद पाटील, सरदार ॲग्रिकेम कंपनीतर्फे, अमरावती कंपनीतर्फे आपण आलो आहे आज निंभोरा, तालुका रावेर, जिल्हा जळगाव येथे. आपण निंभोऱ्यातील प्रगतिशील शेतकरी व जय श्रीराम कृषी सेवा केंद्राचे संचालक माननीय श्री सचिन कडू चौधरी यांच्या शेतावर आपण यांच्या शेतात वा टरबूज हा प्लॉट बघण्यासाठी आलेलो आहे. तरी सचिन दादांनी आपल्या फ्रेश सुपर स्प्रेडर हे वापरलं आहे, तर आपण जाणून घेऊया सचिन दादांना काय रिझल्ट आले आहेत. सचिन दादा, आपलं नाव सांगा पहिले.
नमस्कार, मी सचिन कडू चौधरी, राहणार निंभोरा.
हां, मोबाईल नंबर सचिन दादा.
मोबाईल नंबर आहे माझा नव्याण्णव एकवीस चारशे चौसष्ट नऊशे पंच्याण्णव.
हां सचिन दादा, आपण हे टरबूज समजा टरबूज लागवड केली आहे, तर टरबूजवर आपण जे फ्रेश वापरले ते फ्रेशचे काय रिझल्ट आले सचिन दादा आपल्याला?
हम्म. अं, टरबूज म्हणजे आपला वीस ते पंचवीस दिवसांचा प्लॉट आहे हा.
हां,
फ्रेश वापरल्यानंतर अं, म्हणजे फुलं आता दिसायला लागल्या जवळजवळ समजा आता असे.
फुला हो बरोबर
फुलांची संख्या वाढली, पानं जे आहे ते एकदम फ्रेश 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 सारखे फ्रेश फ्रेश दिसत आहे पानं.
बरोबर.
कंट्रोल म्हणजे काही असं अ- अडी वगैरेचा प्रादुर्भाव, काही व्हायरसचा अटॅक दिसत नाही आहे असा.
हो, आणि हे जे वेल वेलची जे समजा साईज वेल लांबले तर फ्रेशमुळे.
फ्रेश एकदम चांगला प्रॉडक्ट वाटलं. ते लांबले वेल ते आता फ्रेश जवळजवळ आज सात आठ दिवस झाले फ्रेश वापरून, आज परत मारला एक फ्रेशचा फवारा अजून.
हा बरोबर.
फ्रेश दिसतंय पानं चांगले एकदम असे.
सचिन दादा, अजून तुम्ही समजा आमच्या अं, सरदार ॲग्रिकेमचे कुठले कुठले प्रोडक्ट वापरले?
सरदार ॲग्रिकेमचं आपलं कार्बोविटा वगैरे वा वापरलं याच्यात.
तुम्ही कार्बोविटा इथून सोडलाय का खालून जमिनीतून?
हो हो हो, खा खालून सोडलं, फर्टिगेशन म्हणून झालं.
ठीक आहे सचिन दादा. हां.